नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. कोलगेट स्माईल विसरला नसाल तर एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी, एक माझ्यासाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. हसत जगा, हसत राहा. दुःखांचा थोडासा बोजा कमी होतो, त्यामुळं दिवसातनं ज्या ज्यावेळी ही आठवण येत असेल ताईची, त्या त्यावेळी एक स्माईल स्वतःसाठी जरूर द्या. वाईट विचारातनं बाहेर येण्यासाठी स्माईल गरजेची आहे. त्याच वेळी निगेटिव्ह विचारांचं चक्र आपलं तुटत असतं, त्यामुळं वाईट विचारांना टाटा बाय बाय करण्यासाठी एक स्माईल स्वतःसाठी दिली की तेवढा सेकंद आपल्याला त्या विचारातनं बाहेर काढतो. तर चला, आपल्याला जे जे प्रोडक्ट्स हवे आहेत, जे आवडत आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपला सांगत आहात, कमेंट करत आहात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे खूप खूप दिवस प्रतीक्षेत होता तुम्ही आणि तुम्हाला हवं होतं जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी फिरोजा रिंग तुम्हाला मी चांदीत करून दिलेली महाग पडत होती, तर आता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. फक्त आणि फक्त 10 क्रिस्टल आहेत, कारण क्रिस्टल अतिशय महाग आहेत, तेवढं भांडवल गुंतवू शकत नाही मी, त्यामुळं फक्त 10 क्रिस्टल आपल्याकडे आहेत. तर आजच्या आज घाई करा आणि फिरोजा रिंग ज्यांना माझ्यासारखी बनवून घ्यायची आहे, जेंट्स असो लेडीज असो, तर विथ सर्टिफिकेट व्यवस्थित त्याला जे कोटिंग हवं असतं की आपल्याला रिंग बनवण्यासाठी तुमच्या सोनार लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही रिंग बनवताना, या प्रकारचा हा फिरोजा घेऊन आलेली आहे. रत्तीमध्ये आहे, रत्तीचा जसा रेट पडेल तसा रेट आहे. सर्वसाधारण एक दोन रत्तीला कमी जास्त करण्यापेक्षा सरसकट सगळ्याला मी सारखा दर लावलेला आहे. तर तुम्हाला जर हवा असेल फिरोजा क्रिस्टल काय काम करतो हे सगळ्यांना माहिती आहे की नेम फेम तुमचं जे काही आयुष्यामध्ये लक्झरी लाईफकडे जाण्याचं जे जीवन असतं ते फक्त फिरोजा क्रिस्टल देऊ शकतं. फिरोजा क्रिस्टलमध्ये शनीची सुद्धा छाया असते, त्यामुळे शनीची साडेसाती चालू असताना सुद्धा फिरोजा क्रिस्टल आपण वापरू शकतो. फिरोजा क्रिस्टल हे मोठ्या मोठ्या अभिनेते किंवा अजून मोठे मोठे जे कुणी आहेत या प्रत्येकाच्या हातात तुम्ही फिरोजा हा बघितलाच असेल. तर फिरोजा हा असा क्रिस्टल आहे की त्यामुळं तुमचं आयुष्यामध्ये तुम्ही जे नुसतं रखडत असता, काम करत असता, पण त्याच्यातनं काही नाव मिळत नाही किंवा त्याच्यातनं पैसा मिळत नाही, तुमची समृद्धी होत नाही, सक्सेस मिळत नाही, अशा प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकानं वापरावा. ना कुठल्या राशीचं बंधन आहे ना कशाचं बंधन आहे, तर त्यांनी वापरावा तो फिरोजा क्रिस्टल. तर तुम्हाला मी चांदी सकट दिलेली रिंग महाग पडत होती किंवा ती बसत नव्हती, प्रत्येकाला लेडीज जेंट्स दुसऱ्या सगळ्यांना वेगवेगळी हवी असते, तर तुम्हाला हा फिरोजा क्रिस्टलमध्ये तुम्ही पेंडल करून वापरू शकता, तुम्ही तुमच्या चांदीच्या ब्रेसलेटमध्ये सुद्धा याला घालून वापरू शकता आणि तुम्ही याची अंगठी सुद्धा वापरू शकता. फिरोजाची अंगठी कोणत्या बोटामध्ये वापरायची आहे, तर फिरोजाची अंगठी ही मधल्या बोटामध्ये वापरायची आहे. स्त्रियांनी डाव्या हाताच्या वापरा, पुरुषांनी उजव्या हाताच्या वापरा. आता ज्यांना ज्यांना फिरोजा आणि नीलम हे दोन्ही साडेसातीमध्ये घालणं गरजेचं आहे, त्यावेळी फिरोजा घालायचा डाव्या हातामध्ये आणि नीलम घालायचा उजव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये. मग स्त्री असो अथवा पुरुष असो, जर पुरुषांनी नीलम उजव्या हातात घातला तर हा डाव्या हातात. दोघांनाही नीलम आणि फिरोजा या दोन्हीही क्रिस्टलला हे मधलंच बोट लागतं, मग त्याला डावा उजवा चालू शकतं. ज्यांच्या राशींना साडेसाती चालू आहे त्यांनी दोन्ही क्रिस्टल वापरा. ज्यांना नाही साडेसाती चालू, ज्यांना फक्त नेम फेम हवं आहे किंवा बिझनेसमधली ग्रोथ वाढली पाहिजे, कुठल्या तरी तुमच्या ह्याच्यात तुम्ही इलेक्शन असतील काय असतील अशा ठिकाणी जिथं तुमचं प्रभुत्व पडलं पाहिजे, या सगळ्यांनी फिरोजा क्रिस्टल हा जरूर वापरा. क्रिस्टल ओरिजिनल आहे, रत्तीवर आहे, दर नेहमीसारखाच जास्त आहे. तर 10 पीस आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी आजच्या आज बुक करा. तुम्ही तुमच्या हौसेनं ह्याला पेंडल बनवू शकता, हातामध्ये तुम्ही ब्रेसलेट बनवू शकता आणि अंगठी बनवू शकता, काहीही बनवू शकता. त्याचबरोबर नीलम, आता नीलमचंही सगळ्यांना तेच होतं की शनीची साडेसाती चालू आहे तर नीलमचा क्रिस्टलही सगळ्यांना हवा होता आणि नीलमची अंगठी करून तुम्हाला देणं अवघड होत होतं. तर हा सुद्धा रत्तीप्रमाणे नीलमचा क्रिस्टल तुम्हाला जर अंगठी करून घालायची असेल माझ्यासारखी, तर तुम्ही शनीच्या साडेसातीमधल्या 4-5 राशी तर जरूर नीलम वापरा आणि बघा, कारण जून महिन्यानंतर शनी महाराज आणखीन त्यांच्या पर्वावर चढणार आहेत आणि त्रास व्हायला आणखीन आणखीन सुरुवात होणार आहे. पण या जर सगळ्या गोष्टी आपल्या जवळ असतील तर थोड्याशा कमी प्रमाणात आपल्याला शनीच्या साडेसातीची फळं तर भोगावीच लागतात, पण आपल्याला त्याचा फारसा त्रास होत नाही, आपण त्या दुःखातनं चटदिशी बाहेर पडू शकतो. तर सगळ्यांच्या ज्यांना ज्यांच्या रिक्वेस्ट होत्या की ताई पाहिजे पाहिजे पाहिजे, तर घेऊन आलेली आहे. हे सुद्धा फक्त आणि फक्त 10च पीस माझ्याकडे आहेत. तर चट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी नीलमला क्रिस्टलला ऑर्डर करून टाका. दुसरी गोष्ट आहे तो म्हणजे सारखं ताई तुझ्या उजव्या हातामध्ये कोणती रिंग आहे ती आम्हाला हवी आहे. तर ताईच्या उजव्या हातामध्ये रिंग आहे ती म्हणजे पन्ना, ती म्हणजे पाचू, ती म्हणजे ग्रीन क्रिस्टल, तुम्ही त्याला कुठलंही नाव देऊ शकता. तर पन्ना ज्यांना ज्यांना हवाय, आता पन्ना कोण घालू शकतं? पन्ना प्रत्येक राशीची लोक घालू शकतात. ज्यांना बुधग्रह खराब आहे, ज्यांना बुधाची दशा चालू आहे, त्याचबरोबर ज्यांना मुलं होत नाहीये, त्याचबरोबर त्यांना नेम फेम पण हवं आहे, त्याचबरोबर त्यांच्या बोलण्यावर प्रभुत्व पडलं पाहिजे. टीचर लोक, वकील लोक, डॉक्टर लोक, ज्या ज्या लोकांना स्वतःच्या बोलण्यानं प्रभाव पाडावा लागतो दुसऱ्यावर, या प्रत्येक गोष्टी तुम्ही नाही का सिनेमा आहे ते या गोष्टींमध्ये जरी नाटक काम करत असाल तरी सुद्धा पन्ना हा अतिशय महत्त्वाचा आहे. पाचू याचं मराठी नाव आहे, पन्ना याचं हिंदी नाव आहे. तर ह्या पन्ना हा सगळ्यांना तुम्हाला काय आहे काय आहे पाहिजे होतं ते मी घेऊन आलेली आहे. जेंट्स आणि लेडीज दोघंही वापरू शकतात. उजव्या हाताच्या करंगळीमध्ये हा पन्ना वापरायचा असतो. बुधग्रह स्ट्रॉंग होतो. 10-15 वर्षाच्या मुलापासून तुम्ही पन्ना कसाही वापरू शकता. त्यांच्या गळ्यामध्ये लॉकेट करून ह्याचा घालू शकता. ब्रेसलेटमध्ये तो एकच खडा लावू शकता किंवा मग सरळ अंगठी तुम्ही त्यांना घालू शकता. पाचू सोन्यात घालायचा का सोन्यात घालायचा नाही, पाचू फक्त चांदीत घालायचा. नीलम सोन्यात घालायचा का नाही घालायचा, चांदीतच घालायचा. फिरोजा सोन्यात घालायचा का तर नाही घालायचा, फक्त चांदीतच घालायचा. तर हे तिन्ही रत्न तुमच्यासाठी अवेलेबल आहे, तिन्ही क्रिस्टल. तर फक्त आणि फक्त 10-10 पीस आहेत, किंमत जास्त आहे हे आधीच मी तुम्हाला सांगते. जर हवे असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला याची पुढची माहिती तिथं दिली जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.